नमस्कार मित्रांनो, अ, आमच्या व्यसनमुक्ती केंद्राच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून आम्ही व्यसनमुक्ती क्षेत्रामध्ये काम करत आहे. हजारोपेक्षा अनेक लोकांना व्यसनमुक्तीस अ, आमची मदत झालेली आहे. तसे तर अनुभव भरपूर आहेत, पण आजचा जो अनुभव आहे तो म्हणजे मैखानों से दवाखाने तक. मित्रांनो, दारूची ऑर्डर आपण बारमध्ये दिलेली पाहतो, अ, दारूची मागणी आपण वाईनशॉपमध्ये सुद्धा करतो किंवा मित्रासुद्धा मित्राकडं सुद्धा करतो. पण आमचा एक असा अनुभव आहे की माझा एक पेशंट होता आणि अ, दारूमुळंच अ, तो पूर्ण संपला होता. लिव्हर सिरोसिससारखा त्याला गंभीर आजार झाला होता आणि उपचारासाठी तो दाखल झाला होता आणि त्याला सर्व कुटुंब संसार होते, सगळे लेकरं बाळं होते. पण ज्या दारूमुळं तो मृत्यू पावला होता तर त्यांनी I C यूमधून नाईंटीची हातवारे करून बायकोकडं मागणी केली. ही एकदम रिअल फॅक्ट आहे की जी नाईंटीचा सफर त्याचा कुठून तरी आनंदातून सुरू झाला होता, तो मृत्यूच्या शेवटच्या घटकेपर्यंत ती त्याच्या डोक्यावर अशी बसली होती की त्याला दवाखान्यामध्ये I C यूमध्ये सुद्धा नाईंटी मागण्याची आवश्यकता पडली. आणि त्या मायमाऊलीनी तोंडामध्ये पदर धरून रडून शेवटी इलाज नव्हता, ती त्याची शेवटची इच्छा होती. पण अ, अनेक ठिकाणी आपण लोकांच्या शेवटच्या इच्छा वेगवेगळ्या बघतो, पण एक मद्यपीचं मद्यपान ज्यावेळेस अतिरिक्त मोठ्या प्रमाणात वाढतं त्यावेळेस ह्या जगाचा निरोप घेताना सुद्धा तो दारू मागतो. ही किती खंतेची बाब आहे हे आपल्या लक्षामध्ये येतं. पण ही कुठली काल्पनिक गोष्ट नाही आहे, तर ही एक सत्य अनुभव आहे जो आम्ही अनुभवलेला आहे, डोळ्यांनी पाहिलेला आहे. आणि शेवटी तिने दारू आणून दिली आणि त्यांनी त्या मद्याचं सेवन करून काही क्षणानंतर, काही वेळानंतर ह्या जगाचा निरोप घेतला. तर एक आनंदातून सुरू झालेला प्रवास जो आहे व्यसनाचा, तो आपल्याला कुठपर्यंत घेऊन जाऊ शकतो हे त्या गोष्टीतून आहे. आणि उदत्तीकरणाचे, अल्कोहोलच्या उदत्तीकरणाचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणामध्ये केले जातात, त्याचे पॉझिटिव्ह फायदे दाखवले जातात, पण त्या पॉझिटिव्ह रिॲक्शनचं कधी निगेटिव्हमध्ये रिॲक्शन बदलतील हे सांगता येत नाही. तर त्याच्यामुळं दारू पिण्यामध्ये कायम हाय रिस्क आहे आणि कधीही दारू आपला घात करू शकते. दारूमुळं दोनच गोष्टी पक्क्या घडत असतात, त्या म्हणजे एक तर प्रीमॅच्युअर डेथ, ज्याला आपण लवकर मृत्यू ओढून घेतो, आणि दुसरी म्हणजे वेडेपणा. तर हा वेडेपणासुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. तर दारू पिताय तर काळजी घ्या. नाईंटी I C यूमधून मागणं याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय असू शकते.